महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तीन राज्यात कार्यक्षेत्र असलेल्या कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेने गुजरात राज्यात शाखा विस्तार करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या दृष्टीने बँकेची वाटचाल सुरू असल्याचे सांगत सभासदांना 10% लाभांश देण्याची घोषणा करत चालू आर्थिक वर्षात बँक 5,000 कोटी रुपयांचा टप्पा निश्चितपणे पार करेल असा विश्वास कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी मल्टी स्टेट शेड्यूल बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी व्यक्त केला. येथील कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी मल्टी स्टेट शेड्यूल बँकेची 63वी वार्षिक सर्वसाधारण सभा इचलकरंजी येथील श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे नाट्यगृहात पार पडले. त्याप्रसंगी चेअरमन स्वप्नील आवाडे बोलत होते. याप्रसंगी बँकेचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या दूरदृष्टीतून स्थापन झालेल्या छोट्याशा रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशअण्णा आवाडे यांनी दिलेला आधुनिक तंत्रज्ञानाचा मंत्र अंगीकारत बँकेने आपली प्रगती घौडदौड सुरू ठेवली आहे. शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून उद्योजकांना कर्ज उपलब्ध करून दिले जात आहे. त्याचबरोबर सर्व समाजातील घटकांना आर्थिक बळ देत त्यांची आर्थिक उन्नती साधण्याचे काम बँकेने अविरतपणे सुरू ठेवले. बँकेच्या माध्यमातून सुरू असलेल्या शासकीय योजनांचा लाभ सभासदांसह नवउद्योजकांनीही घ्यावा असे आवाहन करत बँकेच्या उन्नतीबरोबरच सभासदांचा विश्वास अखंडित ठेवण्याची बांधिलकी यापुढे कायम राहील असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रारंभी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे यांनी नोटीस व विषय पत्रिकेचे वाचन केले. सर्व विषयांना उपस्थित सभासदांनी एकमताने मंजुरी दर्शवली. आभार व्हाईस चेअरमन संजय अनिगोळ यांनी मानले. याप्रसंगी प्रकाश दत्तवाडे, बीएमओ चेअरमन चंद्रकांत चौगुले, अशोकराव सौंदतीकर, डीजी कोरे, सौ वैशाली आवाडे, PT Kumbhar, Jayaprakash Salgaonkar, manager Kiran Patil, Deepak Patil, Annasaheb Nerle आदींसह बँकेचे सर्व सभासद, संचालक यांच्यासह सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
बाबतीत ज्या योग वेगवेगळ्या कर्जाच्या योजना चालू आहेत, हे जर विचार केला तर हा यशाकडं नफा हा एक भाग झालाच, तर हे मिळवत असताना सुद्धा अण्णांनी दादांनी एक बँकेला एक दिशा घालून दिलेली आहे. सगळ्यात पहिला सर्वसामान्य लोकांची मदत, सर्वसामान्य लोकांना मदत बँकेची व्हायला पाहिजे. मग तुम्ही बँकिंग थोडं कमी जास्त झालं तरी चालेल, कारण ज्या उद्देशासाठी बँकेची स्थापना झाली त्या उद्देशापासून भटकता कामा नये हे त्यांनी वारंवार आम्हाला निक्षून सांगितलेलं आहे. आणि तोच पाया आम्ही ठेवून आज बँकेच्या टोटल कर्जाच्या 50% कर्ज आम्ही लहान उद्योजकांना, 25 लाखाच्या दरम्यानच्या उद्योजकांना जवळजवळ टोटल कर्जाच्या 50% कर्ज देण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. एकीकडं बँकेकडं नफा वाढवत सामान्य लोकांशी जी नाळ बँकेनं जोडलेली आहे ते जोपासण्याचं काम सुद्धा बँकेनं करायला बँकेला यश मिळालेलं आहे. आज बँकेमध्ये PMEGP सारखी जी योजना, पंतप्रधान रोजगार हमी योजना जी सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे, मला सांगायला अभिमान वाटतोय की ह्या वर्षी बँकेमध्ये हायेस्ट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये PMEGP अंतर्गत हायेस्ट प्रकरणं आपल्या आवाडे बँकेनं करून दाखवलेलं आहे आणि त्याबद्दल DICनं, मुंबई DICनं आपल्या मॅनेजरांना बोलवून त्यांचा खास सत्कार सुद्धा केला. आपण जी आम्हाला काम करायला संधी दिली त्याचं एक पुढचं पाऊल म्हणून आम्ही RBIकडं आज जर विचार करायचा झाला तर आपलं महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा ही तीन राज्य आपली कार्यक्षेत्र आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटकामध्ये आपलं कामकाज चालू आहे आणि आपली आज मिटिंग झाल्यानंतर आम्ही RBIकडं गुजरातमध्ये सुद्धा आपल्या बँकेचं कामकाज चालू करायसाठी रितसर परमिशन मागायचं आपण ॲप्लिकेशन करतोय आणि मला खात्री आहे की ती परमिशन मिळेलच आणि ती मिळाल्या मिळाल्या आपली बँक गुजरातमध्ये सुद्धा लवकरच आपल्याला बघायला मिळेल आणि त्याचा सार्थ अभिमान आपल्या इथं बसलेल्या सगळ्यांना आहे.